हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 6वी इतिहास पाठ चौथा वैदिकी संस्कृती या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा. या ठिकाणी आपल्याला पाठातील जो काही आशय दिलेला आहे त्याचा विचार करून उत्तरे लिहायला सांगितलेली आहेत. पाहूया पहिला प्रश्न, वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया. या ठिकाणी आपल्याला वैदिक शास्त्रातील ज्या काही साहित्यातील विद्वान स्त्रिया आहेत त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर, लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी. पाहूया दुसरा प्रश्न, वेदकालीन मनोरंजनाची साधने या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचं उत्तर, गायन, वादन, नृत्य, सोंगाड्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. पाहूया तिसरा प्रश्न, वेदकालीन चार आश्रम या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. पाहूया याचं उत्तर, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, चुकी बरोबर ओळखा. या ठिकाणी आपल्याला चुकी बरोबर ओळखायचं आहे. पाहूया पहिलं विधान, यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद आहेत. पाहूया याचं उत्तर, चूक. पाहूया दुसरं विधान, अथर्व ऋषींचे नाव दिलेल्या वेद अथर्ववेद आहे. या ठिकाणी अथर्व ऋषींचे जे काही नाव दिलेले आहे त्या वेदाला त्याला अथर्ववेद म्हणतात. याचं उत्तर पाहूया मित्रांनो, बरोबर. यज्ञविधीच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद असतो. पाहूया याचं उत्तर, बरोबर. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, एका शब्दात उत्तरे सांगा. याच्यातील पहिला प्रश्न, वैद्यकीय वाङ्मयाची भाषा. याचं उत्तर आहे संस्कृत. पाहूया दुसरा प्रश्न, विद म्हणजे काय? याचं उत्तर आहे मित्रांनो, विद म्हणजे जाणणे. पाहूया तिसरा प्रश्न, गोधूम म्हणजे काय? याचं उत्तर आहे मित्रांनो, गोधूम म्हणजे गहू. पाहूया चौथा प्रश्न, घराचा प्रमुख म्हणजे? याचं उत्तर आहे मित्रांनो, घराचा प्रमुख हा गृहपती असतो. पाहूया पाचवा प्रश्न, श्रेणीच्या प्रमुखाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे मित्रांनो, श्रेणीच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणतात. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, नावे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, तुम्हास माहीत असलेले वाद्य या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचं उत्तर, डमरू, वीणा, मृदंग, ढोलकी, बासरी, झांजा, टाळ इत्यादी गोष्टी ज्या काही वाद्य आहेत मित्रांनो हे आपल्याला माहिती आहेत. तुम्हाला जास्तीची माहिती असतात तेही याच्यात लिहू शकतात. पाहूया दुसरा प्रश्न, सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान 2 दागिने या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. पाहूया याचं उत्तर. मंगळसूत्र, झुमके या ठिकाणी आपण 2च दागिने लिहिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर यातून जास्तही दागिने माहिती असतील तेही तुम्ही या ठिकाणी लिहू शकतात. पाहूया तिसरे प्रश्न. पाहूया तिसरा प्रश्न, सध्याची मनोरंजनाची साधने या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. याचं उत्तर आहे मित्रांनो, सध्याची मनोरंजनाची जी काही साहित्य आहेत मित्रांनो ती म्हणजे TV, internet, mobile, laptop अशी बरीचशी साधने आहेत मित्रांनो, तेही तुम्ही याच्यामध्ये लिहू शकतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, थोडक्यात उत्तरे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थाचा समावेश होतो? याचं उत्तर आहे मित्रांनो, वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होतो. त्यापासून ते विविध पदार्थ बनवत असतात. त्याचप्रमाणे दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या आहारात समाविष्ट होते. तसेच उडीद, मसूर, तीळ आणि मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारामध्ये समावेश असतो. पाहूया पुढील प्रश्न, वेद काळात गायीची विशेष काळजी का घेतली जाई? याचं उत्तर आहे मित्रांनो, वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांना विशेष महत्त्व होते. या प्राण्यांमध्ये गायीचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किमती होत्या. इतरांनी गायी चोरून नेऊ नयेत म्हणून गायीची विशेष काळजी घेतली जाई. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, संन्यास आश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती? याचं उत्तर आहे मित्रांनो, या आश्रमात मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजून घेण्यासाठी जगावे, फार काळ एके ठिकाणी राहू नये असा संकेत होता. अशा प्रकारे संन्यास आश्रमात मनुष्याने वागावे अशी अपेक्षा होती. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, टिपा लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, वेदकालीन धर्मकल्पना. याचं उत्तर आहे मित्रांनो, वेद काळातील धर्मकल्पनांमध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यांसारख्या निसर्गातील शक्तींना देवता रूप दिलेले होते. त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला हवी असे म्हणत आणि हा हवी अर्पण करण्याचा विधी म्हणजेच यज्ञ होय. तसेच सृष्टीचक्रात बिघाड झाल्यावर संकटे येतात, तसे होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. कोणीही सृष्टीचे नियम मोडू नये असे वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे समजले जाईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वेदकालीन घरे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. याचे उत्तर आहे मित्रांनो, वेदकालीन घरे मातीची किंवा कुड्याची असत. गवत किंवा वेलीचे जाडसर पट्टे विणून त्यावर शेण मातीची लिपून तयार केलेली भिंत म्हणजे कूड होय. या घरांच्या जमिनी शेण मातीने सारवलेल्या असत. घरांसाठी गृह किंवा शाळा हे शब्द वापरले जात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वेदकालीन शासन व्यवस्था या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायची. पाहूया याचं उत्तर, वेद काळात प्रत्येक ग्राम वसाहतीचा ग्रामीण हा प्रमुख असे. अनेक ग्राम वसाहतींच्या समूहाला विश असे म्हणत. त्यांच्या प्रमुखाला विशपती असे म्हणत. अनेक विश मिळून जन तयार होत असे. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाई. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची कर्तव्ये होती. राज्यकारभार उत्तम रीतीने चालवण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असत. पुरोहित आणि सेनापती हे विशेष महत्त्वाचे अधिकारी त्यामध्ये होते. कर वसुली करण्यासाठी नेमलेले अधिकाऱ्याला भागदूग असे म्हणत. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विद्य आणि जन अशा 4 संस्था होत्या. त्यामध्ये राज्यातील लोक सहभागी होत. सभा आणि विद्य या संस्थेच्या कामकाजात स्त्रियांचाही सहभाग असे. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळास सभा म्हणत तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीत समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आजचा आपला पाठ होता तो या ठिकाणी आपण संपूर्ण स्वाध्याय त्याचा कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.